पिंपळगाव बहुला येथे उत्साही तरुण मित्र मंडळातर्फे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी RPI Athawale गटाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष श्री प्रकाशजी लोंढे यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उत्साही तरुण मंडळाच्या वतीने माननीय प्रकाशजी लोंढे, भूषणजी लोंढे, गोकुळभाऊ नागरे, प्रवीणभाऊ भावले यांचा सत्कार करण्यात आला. तसेच रात्री भीमगीत गायनाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. तसेच या जयंतीच्या कार्यक्रमाचे आयोजन अध्यक्ष सिद्धार्थ तिवडे, मंदार तिवडे, प्रशिक निकम, विजय तिवडे, प्रशांत तिवडे, दिनेश तिवडे, किरण जगताप, मयूर तिवडे आदींनी केले होते. OTVसाठी प्रतिनिधी संजय खैरनार, सातपूर.
तुमच्या मुठीत हाय गाव सारं, तू बघतच होत्यात गार, तू बघतच होते सारं.
माडीला राजा राणीच्या जोडीला बाज लागली माडीला. आहे कोणाचं योगदान, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? गोकुळाचा भिकारी आता आली या भारतारी, ह्या माडीची गाडीचा आबा शंकर मल्हारी. तू कुळाचा भिकारी आता आली या भलदारी, त्या माडीचा गाडीचा आबा शंकर मल्हारी. जत्रा बुरुस करतोस तुझ्या खड्यातल्या वाडीला, जत्रा बुरुस करतोस तुझ्या खड्यातल्या.
ज्यांनी हा कार्यक्रम केला, एकदा जोरदार टाळ्या जगात त्यांचं स्वागत करा. ताकद वाढेल, हिंमत वाढेल, बळ वाढेल. मी काही भाषण बिषण काही करायला आलो नाही. हे आमचे 100 भाषणं आणि या गायकाचं एक गाणं बरोबरीच असतं. खरं तुम्हाला हे गाणे ऐकायचे आहेत, पण ते कंटाळवाणं भाषण करणं योग्य वाटत, तरी पण मला असं वाटतं की जाताना आपण काय केलं पाहिजे. विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव साजरा करत असताना आम्ही काय अपेक्षित आहे आम्हाला, तर वर्षभराच्या कालावधीमध्ये आम्ही का उत्सव साजरा करतो? तेच तेच बाबासाहेब सांगणं काही गरज वाटत नाही, लहान लेकरांना सर्वांना माहीत, पण काहीतरी वेगळं सांगावं की वर्षभराच्या कालावधी आमच्यात काही चुका झाल्या असतील, त्या चुका आम्ही दुरुस्त केल्या पाहिजे. वर्षभरात जर आम्ही चांगलं काम केलं असेल त्यापेक्षा गतिमान पद्धतीने कामकाज केलं पाहिजे.
ही खरी जन्मोत्सवाची संकल्पना आहे. विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा तुम्ही आणि मी घेत असताना कालपर्यंत तुमच्या आणि माझे तीन घरं तिरपेदार हे चालूच आहे. आपली आयुष्यभर भावबंदकी आहे. तुम्ही कितीही काही केलं आणि मी कितीही काही केलं, एक लग्नविधी असतो किंवा जलदानविधी पुण्यानुमोदनं, अंत्यविधी आणि जयंती उत्सव याच्या व्यतिरिक्त मला वाटत नाही आपण एकत्र येतो. कारण काय, जोपर्यंत तुम्ही मी एकत्र येत नाही तोपर्यंत ह्या चावडीला आपल्या बौद्ध विहाराचं किंवा समंजनाचं महत्त्व प्राप्त होत नाही. त्यासाठी माझ्यासारख्या मी सर्वसामान्य कार्यकर्ता काय, महाराष्ट्राचा लीडर काय तिकडे, मी इकडे नाही. का रोजीरोटी सोडावं लागली मला, मी का बाहेर पडलो? इंजिनियर पदाचा राजीनामा एक साधा शिपाई किंवा चर्मकार सफाई कर्मचारी सुद्धा राजीनामा देत नाही. मी इंजिनियर पदाचा यासाठी राजीनामा दिला की होय माझ्या समाजाचं मला काहीतरी देणं आहे, ते देणं देण्यासाठी मला जे जे शक्य असेल ते ते करण्याचा मी प्रयत्न करावा. आपल्या लोकांवर एक शिक्का पडलेला आहे की निवडणुकीत तुम्ही गागत भरा, राजकारण करा, जिंदाबाद करा, मुर्दाबाद करा, खूप डीजे लावा, खूप नाच करा, पण निवडणूक आली का तुम्हाला मला विकत घेतलं जातं, असा तो समाज आहे. तो मला काढून दाखवायचा होता. मी काही सातपुरच्या गावाला नाही आहे. धोंड्या गिरण्यात असताना 1 2 3 4 5 6 7 8 9 10 नाही 25 वर्ष जनता विश्वास देते. दहशत म्हणून आहे, मॅन पॉवर आहे, मसल पॉवर आहे, माइंड पॉवर आहे, मनी पॉवर आहे म्हणून अजिबात नाही. जे पडेल ते काम मला करायचं. जातीय समतोल मला निर्माण करायचं आहे. ह्या आया बहिणी बसल्या मला वेगळं सांगायचं आहे की तो शिक्का बसलाय तो तोडला पाहिजे. अरे एकदा तरी होऊ दे रे पिंपळगावचा माझा, या राजवाड्यातल्या SC मध्ये कोणीतरी लेडीज आई बहीण कोणीतरी तर एकत्र या निर्णय घेणार तुम्ही, का असं घडतं? यासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बाहेर पडवलं. अरे लढत असताना किती त्रास, किती खोटे नाटे गुन्हे, पार 2-2 3-3 वर्ष भूषण लोंढे सारख्याला जेलमध्ये घाबरत नाही आम्ही. कारण शेर कभी बिकता नहीं कुत्तों के बाजार में, शेर कभी बिकता नहीं कुत्तों के बाजार में, अरे जो बिकता है वो टिकता नहीं ये जय भीम वाले के दरबार में. हा दरबार आमचा असा आहे. ए किती त्रास द्या, किती.